कोल्हापुरातील 35 बिल्डरांवर कारवाई करा. महाराष्ट्र रिअल इस्टेट नियामक प्राधिकरणाने कोल्हापुरातील नोंदणीकृत 35 बांधकाम व्यावसायिकांना कारवाईचा दणका दिला आहे. कायद्यानुसार महारेराकडे नोंदणी असलेल्या गृह प्रकल्पाची सद्यस्थिती दर्शवणारी माहिती अधिकृत संकेतस्थळावर भरणे आवश्यक असतानाही त्याकडे दुर्लक्ष करून माहितीच भरलेली नाही म्हणून महारेराने कारवाई केली आहे. जोपर्यंत ही माहिती अपलोड केली जात नाही, तोपर्यंत नोंदणीचे नियमितीकरण होणार नाही. बांधकाम क्षेत्रातील फसवणुकीचा प्रकार रोखले जावेत आणि ह्या व्यवसायात पारदर्शकता यावी म्हणून महाराष्ट्र रिअल इस्टेट नियामक प्राधिकरणाची स्थापना करण्यात आली असून त्याचे स्वतंत्र कायदेसुद्धा अंमलात आले आहेत. ह्या कायद्यानुसार कोल्हापूर जिल्ह्यातील अर्ज केलेल्या 707पैकी 764 गृह प्रकल्पाची नोंदणी झाली आहे. नोंदणी झालेले सर्व गृहप्रकल्पांचे प्रत्येक 3 महिन्यात सद्यस्थिती दर्शवणारी माहिती संबंधित बांधकाम व्यावसायिकांनी भरायची असते. अशाच आणखी बातम्या जाणण्यासाठी Sindhu star channel like करा. धन्यवाद.